नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत वाशिम जिल्हा पेपर 2024. यामध्ये GKचे जेवढेही प्रश्न आलेले असतील ते सर्व प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उत्तर देताना विचार करून उत्तर द्या. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न 1. वाशिम, नंदुरबार, गडचिरोली या जिल्ह्यांना भारत सरकारने रिकामी जागा जिल्हे घोषित केले आहे. ऑप्शन 1 आरक्षित, 2 मागास, 3 आकांक्षित, 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 मागास. प्रश्न 2. भारत हे रिकामी जागा आहे. ऑप्शन 1 घटक राज्य, 2 केंद्रशासित प्रदेश, 3 संघराज्य, 4 वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 संघराज्य. प्रश्न 3. राष्ट्रपतीचा कार्यकाल रिकामी जागा वर्षाचा असतो. 1 3, 2 5, 3 4, 4 2.5. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 5. प्रश्न 4. फेसबुक, मेटा, यूट्यूब रिकामी जागा. ऑप्शन 1 अल्फाबेट, 2 बेंटोटा, 3 हॉटमेल, 4 रेडिट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अल्फाबेट. प्रश्न 5. पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? ऑप्शन 1 छत्रपती संभाजीनगर, 2 नागपूर, 3 पणजी, 4 नवी मुंबई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नवी मुंबई. प्रश्न 6. पोलीस पाटीलपदी नियुक्त होण्यासाठी किमान रिकामी जागा इयत्ता उत्तीर्ण असावे लागते. ऑप्शन 1 आठवी, 2 नववी, 3 बारावी, 4 दहावी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दहावी. प्रश्न 7. वाशिम जिल्ह्यातून रिकामी जागा किलोमीटर इतका हिंदू हृदय सम्राट बाबासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जातो. ऑप्शन 1 48 किलोमीटर, 2 68, 3 98, 4 108. तर याचे उत्तर आहे 98. प्रश्न 8. राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या अखत्यारीत चालते? ऑप्शन 1 सामान्य प्रशासन, 2 गृह मंत्रालय, 3 कायदा मंत्रालय, 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 गृह मंत्रालय.
प्रश्न 9. लोकसभेवर राज्यनिहाय सर्वात जास्त सभासद खालीलपैकी कोणत्या राज्यातून निवडले जातात? ऑप्शन 1 बिहार, 2 उत्तर प्रदेश, 3 महाराष्ट्र, 4 तामिळनाडू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उत्तर प्रदेश. प्रश्न 10. खालीलपैकी कोणते एक हडप्पाकालीन शहर नाही? ऑप्शन 1 लोथल, 2 धोलवीरा, 3 मेहरगड, 4 मोहेंजोदडो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मेहरगड. प्रश्न 11. चालती बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात, हे खालीलपैकी कशामध्ये स्पष्ट केले जाते? ऑप्शन 1 न्यूटनचा पहिला नियम, ऑप्शन 2 न्यूटनचा दुसरा नियम, ऑप्शन 3 न्यूटनचा तिसरा नियम, ऑप्शन 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 न्यूटनचा पहिला नियम. प्रश्न 12. मुघल साम्राज्याची राजधानी फतेहपूर सिक्रीची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन 1 बाबर, 2 जहांगीर, 3 अकबर, 4 हुमायून. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अकबर. प्रश्न 13. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन 1 डिसेंबर, 2 जानेवारी, 3 एप्रिल, 4 मे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 जानेवारी. प्रश्न 14. पित्ताशयात साठविलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता? ऑप्शन 1 पित्ताशय, 2 स्वादुपिंड, 3 यकृत, 4 लहान आतडे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 यकृत. प्रश्न 15. आहारातील ऊर्जेचे मुख्य स्रोत कोणते? ऑप्शन 1 प्रथिन, 2 कर्बोदके, 3 मेद, 4 जीवनसत्वे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 कर्बोदके. प्रश्न 16. पुढीलपैकी कोणता देश सार्क हा सदस्य नव्हता? ऑप्शन 1 नेपाळ, 2 चीन, 3 मालदीव, 4 अफगाणिस्तान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 चीन.
प्रश्न 17. खालीलपैकी कोणते पीक खरीप पिकाचे उदाहरण आहे? ऑप्शन 1 हरभरा, 2 कापूस, 3 वाटाणा, 4 गहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 कापूस. प्रश्न 18. फ्लेमिंगो उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन 1 राजस्थान, 2 आसाम, 3 मणिपूर, 4 आंध्र प्रदेश. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 आंध्र प्रदेश. प्रश्न 19. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन 1 ठाणे, 2 पुणे, 3 नाशिक, 4 कोल्हापूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे. प्रश्न 20. हवेत विखुरलेल्या द्रव्यकणांना रिकामी जागा म्हणतात. ऑप्शन 1 ऑक्साईड, 2 ॲसिड, 3 हायड्रोकार्बन, 4 एरेसॉल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 एरेसॉल.